नमस्कार, मी राहुल बांधावणे. मित्रांनो, Marathi Farmer मध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी एक तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि खास बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, खास करून ही लाडक्या बहिणींसाठी ही बातमी खूप महत्त्वाची आहे मित्रांनो. हो, कारण लाडक्या बहिणींसाठी जी योजना सुरू केलेली आहे महाराष्ट्र सरकारने, लाडकी बहीण योजना, हा जानेवारीचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात म्हणजेच बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. त्याची तारीख डिक्लेअर झालेली आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो लाडक्या बहीण योजनेचा हप्ता, जानेवारीचा हप्ता लवकरच सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. हो, कारण आत्ताच माहितीनुसार जानेवारीचा हप्ता हा 26 तारखेला, 26 जानेवारीला प्रत्येक लाडक्या बहिणींच्या जे जे पात्र आहेत त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे मित्रांनो. हो, जानेवारीचा हा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. ही एक चांगली महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी. आणि हा हप्ता जो आहे तो 1500 रुपयेच होणार आहे सध्या, कारण त्यानंतर मार्चनंतर जो 2100 रुपये होणार आहे तो मार्चनंतर सुरू होणार आहे मित्रांनो. त्यासाठी आणि मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना पण आहे, कारण ज्या महिलांनी आतापर्यंत आपली KYC केली नाही, आपलं बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक केलेलं नाही किंवा आधार कार्ड आपल्या बँक अकाउंटशी लिंक केलेलं नाही, त्यांचा हप्ता येणार नाही मित्रांनो. त्यासाठी लाडक्या बहिणींनी कृपया करून आपली आधार कार्ड लिंक करून घ्यावे, KYC करून घ्यावे, तरच तुम्हाला हा 1500 रुपयाचा हप्ता तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. अन्यथा हा हप्ता तुमचा जमा करण्यात येणार नाही मित्रांनो खात्यावर. ही महिलांनी, सर्व महिलांनी लक्षात घ्यावे आणि आपली KYC नक्की करावे मित्रांनो. मित्रांनो, अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. नमस्कार.